आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील बोपदेव घाटातील अत्याचार प्रकरणी 3 आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. सीसीटीव्हीतील दृश्यांच्या आधारे शोध केला जातोय. पुण्यामध्ये बोपदेव येथे या बोपदेव घाटामध्ये बलात्कार झाला होता. या प्रकरणी 3 आरोपींचा शोध हा घेण्यात येतोय. सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, काय अधिकची माहिती?
खरं तर जवळपास संपूर्ण घटना होऊन 36 तास उलटून गेलेत, पण तरी देखील इतक्या गंभीर घटनेतील आरोपी पोलिसांना सापडत नाहीयेत. हा सगळ्यात मुख्य प्रश्न आहे. आणि आता सध्या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून Pune police जे आहेत ते या सगळ्यांचा तपास करतायत, शोध घेत आहेत. जवळपास 14हून अधिक पथके यासाठी नेमण्यात आलेले आहेत आणि शेकडो सीसीटीव्ही फुटेजेस जे आहेत ते पुणे पोलिसांनी आतापर्यंत तपासून काढलेले आहेत आणि त्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो समोर येतो. यामध्ये 3 अज्ञात इसम जे आहेत ते एका ठिकाणी थांबलेले पाहायला मिळतात आणि तिकडूनच ते त्या ठिकाणी गेले होते आणि ज्या मुलीसोबत मित्र होता त्याच्या मित्रांकडून देखील पुणे पोलिसांनी जे आहे ते याबाबतची पुष्टी केल्याची माहिती समजते. त्यामुळे हे संशयित आरोपी असू शकतात असं पोलिसांचं सध्या म्हणणं येतंय आणि ते सीसीटीव्ही फुटेज पुणे पोलिसांकडून आता आणखीन जास्त पद्धतीने तपासलं जात आहे आणि त्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या तिन्ही जणांचा जो आहे तो सध्या Pune police शोध घेत आहेत. परंतु 36 तास उलटून देखील इतक्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी जे आहेत ते अजून मोकाट असल्यामुळे पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती जो आहे तो सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेला पाहायला मिळतोय. कारण का इतकी मोठी गंभीर घटना घडली, त्या घटनेनंतर पोलिसांनी लगेचच कारवाई करणं अपेक्षित होतं. पोलिसांनी इतर ठिकाणी जात तपास करत तपासाचे चक्र फिरवत आरोपींना आतापर्यंत अटक करणं गरजेचं होतं, परंतु अजून देखील पुणे पोलिसांच्या हाताशी जे आहेत ते हे तिन्ही आरोपी जे आहेत ते लागलेले नाहीयेत. त्यामुळे कदाचित हे गायब झाले का किंवा राज्यातून बाहेर गेले का?
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.